लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळामध्ये. तर ते आपल्याला त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
मेघर. जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
गुणवंत जानरावजी रिठे पाटील, पालवाडी.
पालवाडीला राहता तुम्ही.
हा, पालवाडी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
पालवाडी कुणीकडे आहे का? अच्छा. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्ही सर्वात आधी लहानुजी बाबांचं दर्शन कधी घेतलं हे सांगा आणि तुम्हाला आलेले अनुभव सांगा.
हा, सर्वात अगोदर दर्शन मी सात सात वर्षांनी असतानाच घेतलं.
कोणासोबत आले होते तेव्हा?
वडील, आई सर्व येणं जाणंच करे आम्ही.
अच्छा. हो
सोमवारच्या सोमवारी आम्ही हमेशा, महाराजाचा दिवस होता सोमवार, त्या सोमवारी दरवर्षी हप्त्याच्या हप्त्या आम्ही घरातील एक ना दोन तरी जणं येत असो.
हो, दर्शनाला यायचे. तर तुम्हाला बाबाजीचे काय अनुभव आले बा हे सांगा.
बाबाजी साक्षात सांगे, पण विधेय मूर्त होती.
हो हो
बाबाजी भिंतीकडे बसे, हां, भक्तजन मागं बसे.
हो, भिंतीकडे पाहिजे. हो,
त्या भिंतीकडे पाहूनच ते त्या भक्तांचं निरसन करे, हा, दुःखाचं निरसन करे.
दुःखाचं निरसन. अच्छा. आणि ओळखे.
असे आता भर मे महिन्यात म्हणजे पंधरा पंधरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान वी नदीला काहीच नव्हतं, कोरडी होती नदी.
हो हो हो, वर्धा नदीला.
हो, आम्ही बसलो.
हां.
त्याच्यानंतर का रे तुला गावात जायचं आहे, जाणं लवकर, नाही तर पाण्यानं डुबून तू मरून ये वाहत जाशील.
हम्म. हो, असे तुम्हाला म्हणे बाबाजी.
हा, तर वाहत जाशील.
बा. हो
आम्ही बाकी लोक म्हणे का बा कोरडं आहे, ऊन तपून राहिली कळं, या उन्हीत बा आराम करा आणि चार वाजता चालला जा.
हो
पण मे महिन्याचा पिरियड, मे महिन्याचा पिरियड आम्ही ज्यावेळेस बाबाजीनं सांगितलं का लवकर उठा आता तुम्ही, चटकन नदी पार करून खेड्याचं खेड्याची वस्ती होती त्यावेळेस, म्हणजे रेंगी बैलाचं काम होतं, इथून दहा किलोमीटर यायच्यात माझं गाव.
हो हो हम्म. हो, बरोबर. हो हो,
तर त्याच्यानंतर मी आम्ही जातो तर नदीच्या काठाला कमीत कमी कंबरभर पाणी तयार झालं.
बा बा
तयार झाल्यानंतर एकदम पूर आला मोठा.
असं.
महाराज त्यावेळेस लोक आम्ही थांबलो.
हां,
नंतर पूर उतरल्यानंतर नंतर सात वाजता ते आठ वाजताच्या दरम्यान आम्ही निघून गेलो.
निघाले तुम्ही. म्हणजे तुम्हाला तो एक दृष्टांत घडला, ते साक्षात्कार पाहायला भेटला प्रत्यक्ष.
एक साक्षात्कार आहे बाबाजीचा बिमार असताना.
अच्छा, सांगा तो.
का रे दर्शनाला येत नाही का तू?
हो
येतो ना बाबाजी स्वप्नात आले, स्वप्नात दृष्टांत आहे.
हम्म. हो.
त्याच्यानंतर मी दुपारचा बाबाजीचं शेवटचा स्टेप होती.
बरं.
बाबाजी ज्या वेळेस तिथं बिमार असताना किंवा तब्येत बरोबर नसताना
हो. हां.
ती मला स्वप्नात पोंगायापासून पाय कटल्यासारखे पाय कटले.
कोणाचे? बाबाजीचे?
मा
म्हणजे वडिलांचे त्यांचे.
वडिलाच्या. हां, भावा पटल्यानंतर मी सटकन उठलो.
अच्छा. हो.
का रे म्हणे असं त्याच्यातच त्यांनी सांगितलं का माझा आता शेवटचा पिरियड आहे, तू दर्शनाला ये.
हां. ये.
त्याच येताच झाला तर गावातील सर्व लोक ह्या बाजूनी सर्व लोक सायकला घेऊन येऊन बाबाजींना देह ठेवला.
हो. हो. हम्म. हो. हो. हम्म.
असे प्रत्येक गावोगावी खेडोखेडी सायकला पोहोचवल्या आणि बाबाजीची हे देह ठेवण्याची संदेश संदेश पोहोचवला.
हो. हो. वार्ता पसरवली. हा, संदेश पोचला. असं का?
त्याच्यानंतर अनेक असे प्रसंग येते.
हो.
आम्हाला रस्त्यानं जाताना एक वेळा चालला चालताना एक खिराडी रेंगीत येऊन बैलाच्या पायात सापडली.
हो. हं. बरं.
हो, सापडल्यानंतर काय झालं, आम्ही समोर आलो. आता इथं आल्यानंतर दर्शनात काय लेका थोडासा उभा केला असता तो तर खिराडी मेली नसती.
बा पहा एवढं लक्ष.
इतकं हो, ती खिराडी मेली नसती, तू थोडासा थांबला असता तर काही हरकत झालं असतं काय, असं बाबाजीनं शब्दात वर्णन केले.
हा. बा म्हणजे पहा, प्राणी मात्रा प्राणी मात्रावर किती दया होती.
दया होती, पाणी प्राणी मात्रावर साऱ्या गोष्टीवर दया होती त्यांची.
हो. आणि निसर्गावर अधिकार होता त्याचा, ताबा होता निसर्ग.
हो हो. आणि सत सर्वाला सत्संग चांगल्या मार्गानं घेणारा जाणारा माणूस असन, त्यांच्याकडे वाईट मार्गानं जाणारा माणूस असन, त्याला साक्षात शिवा देऊन सांगेल.
बरोबर. हो. हो. हं. वा.
महाराजाचा शब्द कोणचे ते अक्कल डोळा, काय लेका डोळा.
हो. हं.
एखादा असा खराब वासनेचा माणूस असला किंवा गावात तुच्चट भावनेची भावना असली, काय रे तोय कोणा का तुमचा तोय कोणचं त्या भावानं नुकसान केलं, असं स्वतः मनाचं चांगलं जगणं त्यांनी जगू दे असे शब्दात सांगे वर्णन करे महाराज.
हो. हो. वा. हो. बर.
तर अशा असे अनेक असे उदाहरणं आहे महाराजांचे.
हो, असे खूप अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यात आले आहे.
हां हो पै माझा आहे अस्सी.
काय वय आहे आता तुमचं? ऐंशी वर्ष वय आहे.
हां
तर पहा, योगायोग बाबाजीचा आज तुमच्यावर दया झाली असं म्हणूया.
हां हां हो. तसेच आता इथून पहिले ते कडूच्या इथे आहे पलीकडे कडू कडूच्या याच्यात असताना आम्ही दहा अकरा वर्षाचे होतो.
तुमचे हा. हो, वाड्यामध्ये, बरोबर आहे. हो.
त्यावेळी दर्शनाला यायचं, दर्शन घ्यायचं सर्व.
हम्म. हो.
आणि आमचं देव म्हणजे लहानुजी महाराज.
लहानुजी बाबा.
हो, ते जे सांगे त्या पद्धतीनं वागो.
हां, हां. हो. बरोबर.
आणि माझा एक बगीचा होता रस्त्यानं गावात संत्र्याचा.
बरं. हो.
हे जे लोक आहे तिथे दोर बाल्टी हे दहा किलोमीटर जागा इथून आणि इथून स्टँडवर यायला कमीत कमी पंधरा किलोमीटरचं अंतर होतं.
हो. हो.
टाकरखेडा ते सुंदरना मावरा.
बरं.
त्यावेळेस गाड्या गिड्या नव्हत्या.
हं.
मधात आल्यानंतर पाणी प्यायचे.
हो.
मग तो त्यांना बगीच्याच्या तिथं गावात त्यांना नाश्त्यासाठी संत्रा हे ते देऊन
तुमच्या विहिरीवर बगीच्याच्या. अच्छा. हो. हो. म्हणजे एक प्रकारची सेवाच घडली.
तर त्यांना हमेशा पाहिजे. कोणी जायचं असलं का लोक तिथं उतरे माझ्या शेतात.
हो. अच्छा, बगीच्यात.
माझं शेत नाही, गाव सोडून अंतरानं आहे, इकून अंतरानं आहे, कमीत कमी चार किलोमीटर आल्यानंतर माझं शेत आहे दुसऱ्या गाव.
हो. हो. म्हणजे ते तहान लागेच तेव्हा त्या पिरियडला.
हां, त्यावेळेस हमेशा रात्रंदिवस बकेटा, रात्रंदिवस पाणी.
असं का? हो.
कोणी असले बसले, आपण जर असलो तर संत्र द्यायचे त्यांना, फराळ करायचा, त्याच्यानंतर जायचे.
हो. असं. हो.
बाबाजीला बाबाजी निंबाचे जास्ती आशिक होते.
हो काय?
बाबाजी कुठं चालले तुम्ही? टाकरखेडले. बाबाजीसाठी निंब घेऊन जा, हे घेऊन जा, हो लिंबू.
असं असं. लिंबू. तर दादाजी, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो, जय जय लहानुजी बा महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.